नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. साखरेचा अजिबात वापर न करता आज आपण सत्तूचे हाय प्रोटीन लाडू तयार करणार आहोत. सत्तू हा हेल्दी आणि खूपच टेस्टी आहे आणि खाऊन दिवसभर तुम्हाला भूक देखील लागणार नाही, इतका तो हेल्दी आहे. हा लाडू महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकता. सर्व मापे एकाच कपाने सेट करायचे आहेत. यासाठी आपण एक कप साजूक तूप आणि दोन कप सत्तूचा आटा घालायचा आहे. सत्तू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फुटाण्याच्या डाळ्यांची पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. यामध्ये लोह आणि प-, प्रथिनं भरपूर प्रमाणामध्ये असतात. मुलांबरोबर महिलांच्या देखील आरोग्याच्या सर्व समस्या या लाडूमुळे सुटतील. मंद आचेवर तुम्हाला याला दहा मिनिट भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर सत्तू अवेलेबल नसेल तर तुम्ही बेसनाचा देखील यामध्ये वापर करू शकता, परंतु भाजण्यासाठी तुम्हाला याच्या दुप्पट वेळ द्यावा लागेल. सत्तू आपला भाजून झालेला आहे. यामध्ये किसलेला सव्वा कप इतका गूळ आपण घालणार आहोत. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला याला पाच मिनिट भाजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी इतकी खारकीची पूड आपण यामध्ये घातली आहे. पाच मिनिट याला मिक्स करून घ्यावं. कढईमध्ये एक चमचा इतकं तूप घालावं. यामध्ये अर्धा कप इतका मखाणा, एक चतुर्थांश कप सूर्यफुलाच्या बिया, तीन टेबलस्पून काजू, चार टेबलस्पून इतक्या खरबुजाच्या बिया, एक चतुर्थांश कप इतक्या भोपळ्याच्या बिया, एक चतुर्थांश कप इतके बदाम, तीन टेबलस्पून पिस्ता, एक कप ओट्स घालावे आणि याला मंद आचेवर पाच मिनिट आपल्याला भाजून घ्यावे घ्यायचे आहे. हे मिश्रण गार झाले की मिक्सरला आपण दरदरीत दळून घ्यावे. या हेल्दी सीड्समुळे लाडू अधिकच पौष्टिक होणार आहे आणि प्रतिकारशक्तीसुद्धा भरपूर वाढणार आहे. हे सत्तूच्या मिश्रणामध्ये घालावे. यामध्ये एक चमचा इतकी विलायची व जायफळ पूड घालावी. हे लाडू वळायला घ्यावा आणि जर गूळ तुमचा कोरडा असेल तर त्यामध्ये एक चमचा इतके साजूक तूप घालावे आणि गूळ जर चिकट असेल तर तुम्हाला यामध्ये काहीही घालण्याची गरज पडणार नाही. आणि याचे तुम्हाला मध्यम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. या लाडूचे आणखी कोणते कोणते फायदे तुम्हाला वाटतात हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.